अरे बॉडी बनवायची असेल तर बियर पित जा. ब्रेकअप झालं म्हणून मित्र म्हणाले चल बसू, जॉब लागला म्हणून मित्र म्हणाले चल बसू, जॉब गेला म्हणून दुःख झालं चल बसू, असं करत करत दुःखात दारू सुखात दारू. सुरुवात ब्रँडेड दारूपासून आणि टाइमपासमध्ये होते आणि पैसे नसल्यामुळे हळूहळू स्वस्तातली देशी दारू प्यायची सवय लागते. ऐन तिशीचा तरुण दारूच्या व्यसनाने दगावतो आणि बायको लेकरं पोरके झाले अशी अनेक उदाहरणं आहेत. आजूबाजूला उद्ध्वस्त झालेले मित्रांचे नातेवाईकांचे संसार बघूनही एखादी व्यक्ती दारूच्या व्यसनात का अडकली जाते? कोणत्याही राज्याचं आणि देशाचं सरकार मिळून दारू विक्रीला पूर्णपणे बंद का करत नाहीत? उलट मान्यता का देतात? दारू पूर्णपणे बंद केली तर काय होईल? ॲडिक्शन या सिरीजचा आजचा हा शेवटचा व्हिडिओ आहे. या आधीचे सोशल मीडिया ॲडिक्शन व पॉर्न ॲडिक्शन या विषयावरील व्हिडिओसुद्धा बघा. लिंक डिस्क्रिप्शन आणि आय बटनावरती दिली आहे. आपल्या देशात चित्रपटातील हिरो हिरोईनचा आदर्श घेणारा वर्ग त्यांच्या हेअरस्टाईलपासून कपड्यांची, बोलण्याची स्टाईल कॉपी करतात, तर जाहिरातीत चित्रपटात दाखवल्या जाणाऱ्या खानपानाच्या स्टाईल का कॉपी करणार नाहीत? खास करून 15 ते 24 वर्षाचे तरुण याच कारणामुळे दारू पितात. एका स्टडीनुसार भारतातील दारू पिणाऱ्यांपैकी 1% मुली आणि 19% मुलांचं वय 15 वर्ष आहे. दारू पिल्यामुळे मेंदूचं काम थोडं हळू चालतं आणि आपल्याला वाटतं की आपलं टेन्शन गेलं, पण ही सवय क्षणाक्षणाला भासते, कधी जीवघेणी बनते समजत नाही. ग्रामीण भागात कामगार असेल तर शारीरिक कष्ट केल्यामुळे होणारा त्रास कमी करण्यासाठी दारू पिण्याची सवय लागते. पुरेसं शिक्षणही नसल्यामुळं कमाईचं साधन दैनंदिन रोजगारच असतो. जेमतेम 500 रुपये आलेला रोजगार दारूतच जातो. घर खर्च भागत नाही, चांगलं आयुष्य जगता येत नाही, मुलांच्या शिक्षणाचा खर्च भागवता येत नाही. याचं येणारं टेन्शन घालवण्यासाठी पुन्हा दारू आणि मानसिक व शारीरिक नुकसान होतच राहतं. शरीराने तेवढी कामे होत नाहीत, त्यामुळे बायकोला मारून पैसे घेणे, चोरी करून पैसे आणणे आणि दारू पिणे. प्रसंगी व्यसन भागवण्यासाठी अवैध मार्गही अवलंबले जातात. घरी मुलबाळ बायको वाट बघत असतात आणि दररोजची सवय एक दिवस फोटोवरती हार घालायला भाग पाडते आणि आधीच त्रासात चाललेला संसार उद्ध्वस्त होतो. मुलाबाळांचा आधार हरपतो, बायकोचा जोडीदार हरपतो आणि एक घर उद्ध्वस्त होतं. लॉस झाला, कोणी धोका दिला, तो त्रास सहन करण्यासाठी, दुःख विसरण्यासाठी दारू पिण्याची सवय हळूहळू व्यसनात बदलते आणि आयुष्य बर्बाद होतं. दारूचा शरीरावर नेमका काय परिणाम होतो? दारूमध्ये शरीरासाठी लागणारे 13 घटक असतात. काही लोक त्याचे फायदेही सांगत असतात, पण त्याचे तोटेच जास्त आहेत. मुळात आपलं शरीर स्वतःच काही प्रमाणात दारू बनवत असतं, जे अन्न विघटनाच्या प्रक्रियेसाठी महत्त्वाचं काम करत असते. पण बाहेरून जास्त प्रमाणात घेतलेल्या दारूचा लिव्हरवर प्रत्यक्ष परिणाम होतो, कारण दारू सर्वात पहिल्यांदा पोहोचते ती यकृत अर्थात लिव्हरपर्यंत.
कारण अल्कोहोलचे 90% विघटन हे लिव्हरमध्येच होते. त्यामुळे तुम्ही जितके जास्त दारूचे सेवन करता तितकाच ताण लिव्हरवर येतो. शरीरात अल्कोहोल आणि विषारी द्रव्य नष्ट करण्यासाठी पित्त तयार करण्याचं काम आणि ग्लुकोज साठवण्यासाठी लिव्हर काम करत असतं. पण दारूच्या अतिसेवनाने यकृताचं काम व्यवस्थित होत नाही, हृदयावर आणि मेंदूवर त्याचा परिणाम होतो, जेवण जात नाही, वजन कमी होत जातं आणि शरीर कमजोर, अवयव निकामी होऊन मृत्यूही होतो. एवढं सर्व होत असताना नागरिक त्रासात असून सरकार यावर बंदी का घालत नाही? कारण एका स्टडीनुसार राज्याच्या कमाईचा तिसरा मुख्य स्रोत दारूवर लागणारा टॅक्स आहे. याच पैशातून राज्याचा खर्च चालत असतो. गुजरात, बिहार सारख्या अशा 4 राज्य आणि एका केंद्रशासित प्रदेशात दारूबंदी आहे. त्यामुळे त्या राज्यांना हजारो करोडो रुपये नुकसान होतं. या राज्यात दारूबंदी जरी असली तरी पिणारे लोक शेजारच्या राज्यातून दारू अधिक भावाने मिळवतात. अनधिकृतरित्या दारू बनवली जाते, त्याचा फायदा सरकारला होत नाही. अनधिकृतरित्या विकणाऱ्या लोकांना त्याचा पैशांचा मुनाफा मिळतो आणि त्याची क्वालिटी कशी असते याची पण का गॅरंटी नाही. त्या क्वालिटीमुळे जास्तच हानी होण्याची शक्यता असते. तुम्हाला हे ॲडिक्शन सोडवायचं आहे तर जवळच्या रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्याने सोडवू शकता. पण स्वतःहून सोडवायचा विचार करत असाल तर अभिनंदन, कारण हा विचार येणंच पहिली पायरी आहे. जास्तच दारू पिण्याची सवय असेल तर हळूहळू कमी करा. एकदम सोडल्याने हातपाय थरथरून दारू पिण्याची इच्छा तीव्र होईल आणि दारू सोडल्यामुळे झालेला त्रास पुन्हा होऊ नये म्हणून तुम्ही ती सोडायला घाबराल. एक प्रकारे मनात भीतीच बसेल. त्यापेक्षा हळूहळू कमी करा. समजा आता एक बॉटल दररोज पित असाल तर 15 दिवस अर्धी प्या. त्याच्या पुढच्या 15 दिवसांनी पावशेर घ्या आणि 2 महिन्यांचं किंवा तुमच्या वेळेनुसार टार्गेट घेऊन पूर्णपणे बंद करा. चांगला आहार घ्या, व्यायाम करा, स्वतःच्या परिवाराला डोळ्यासमोर ठेवा. तुमच्यानंतर त्यांचे काय हाल होतील, बायको दुसऱ्याकडे कामाला जाईल, मुलगा मुलगी कसं शिकेल, माझ्या स्वतःच्या तब्येतीपेक्षा ही बाटली मला प्यारी आहे का? दुःख आहे निघून जाईल, पण शरीरावरती झालेला त्याचा परिणाम मी कशा प्रकारे दूर करू? स्वतःलाच प्रश्न विचारा, एक ठाम निर्णय करा आणि या दारूच्या ॲडिक्शनमधून बाहेर येऊन एक चांगलं आयुष्य जगा. धन्यवाद.